जन्माला आलो ना तुम्ही आम्ही, आपल्या मरायचं नाही जरी म्हटलं तरी मरण लांबवता येईल, पण त्याला तेवढी साधना करावी लागेल. महाराज असं काय साधना करावी लागेल? संत महात्म्यांनी ज्या मरणाला तुम्ही आम्ही घाबरतो त्या मरणाच्या डोक्यावर पाय ठेवून सदैव वैकुंठाला जावं. ऐका तुम्ही सर्वांनी, मरणही लांबावं. ज्ञानोबारायांचं कधी तुम्ही चरित्र वाचलं? संत कवी महिपती महाराजांनी माऊली ज्ञानोबारायांचं खूप गोड असं चरित्र लिहिलंय. सोळाव्या वर्षी माऊली ज्ञानोबारायांना यम नेण्याकरिता आला. ऐका सर्वांनी उंच कान करून. सोळाव्या वर्षी माऊली ज्ञानोबारायांना यम नेण्याकरिता आला. निवृत्तीनाथानं समोर जाऊन दोन बोटं वरती करावे. दोन बोटं वरती केलेली पाहिल्याबरोबर तर यमाने दोन वर्ष माघारी फिरावं. ऐका सर्वांनी. परत अठरा वर्ष यम नेण्याकरिता आला आणि अठरा वर्ष यम नेण्याकरिता आल्याबरोबर सोपानदादाने दोन बोटं वरती केली, परत दोन वर्ष यम माघारी फिरला. परत विसाव्या वर्षी माऊली ज्ञानोबारायांना यम नेण्याकरिता आला आणि दोन बोटं वरती केलेली पाहिल्याबरोबर लहान असताना मुक्ताईनं दोन बोटं वरती केली आणि बावीसाव्या वर्षी माऊली ज्ञानोबारायांना यम नेण्याकरिता आला. ऐका सर्वांनी, बावीसाव्या वर्षी माऊली ज्ञानोबारायांना यम नेण्याकरिता आल्याबरोबर घरामध्ये दोन बोटं वरती करण्याकरिता कोणी राहिलं नव्हतं आई. मग आता लहान असणारी मुक्ताई ज्ञानो त्या यमाच्या समोर गेली आणि त्या यमाशी संवाद करताना मुक्ताईचे शब्द आहेत. सोळाव्या वर्षी माझ्या दादाला नेण्याकरिता आला. निवृत्ती दादानं दोन बोटं वरती केली, तो दोन वर्ष माघारी फिरला म्हणे. अठराव्या वर्ष परत नेण्याकरिता आला, परत दोन माझ्या सोपान दादाने दोन बोटं वरती केली, दोन वर्ष माघारी फिरला. विसाव्या वर्षी परत माझ्या दादाला नेण्याकरिता आला आणि मी दोन बोटं वरती केल्याबरोबर तो दोन वर्ष माघारी फिरला. आम्ही दोन दोन बोटं वरती करतो याचं कारण असं नाही का दोन वर्षाने यायचं. मग जोपर्यंत चंद्रन जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत माझ्या दादाकडं पाहायचं सुद्धा नाही, हे सामर्थ्य संतांमध्ये होतं. महाराज काळालाही माघारी फिरवण्याची ताकद संतांमध्ये. ज्या यमाला तुम्ही आम्ही घाबरतो, काय जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार आहे. ज्या यमाला तुम्ही आम्ही घाबरतो तो यम जगद्गुरु तुकोबारायांना नेण्याकरिता नाही आला, मग जगाचा मालक नेण्याकरिता आला. आता वैकुंठगमन सोहळा आहे. लाखो समाज देहूच्या दिशेने जाताना तो आम्हाला दिसतोय मायबाप. काय जगद्गुरु तुकोबारायांची योग्यता आहे. एखाद्याने विचारलं ना कोणी जगद्गुरु तुकोबाराय आहे, बरं ऐका, अनुपेक्षा लहान आणि आकाशापेक्षा महान असणारे तुकोबाराय. अनु रेणुया थोकडा तुका आकाशा एवढा. कोण आहे महाराज तुकोबाराय असा जर कोणी प्रश्न केला तुम्ही आम्ही ज्या यमाला घाबरतो त्या यमाच्या डोक्यावर पाय ठेवून सदैव वैकुंठाला जाणारे जगद्गुरू तुकोबाराय. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. कोण आहे तुकोबाराय असा जर कोणी प्रश्न केला तर त्याचं उत्तर एवढंच आहे, पंढरीश pandurang परमात्म्याच्या मुकुटामधून पडलेला हिरा म्हणजे जगद्गुरू तुकोबाराय. आणि त्यांचा आज वैकुंठगमन सोहळ्याच्या निमित्तानं लाखो समाज त्या ठिकाणी देहूच्या दिशेने चाललेला आहे. काय सामर्थ्य होतं महाराज, मरण स्वतः डोळ्याने पाहिलं होतं साधू संताने. आपुले मरण पाहिले म्या डोळा. एवढं सामर्थ्य संतांमध्ये होतं. बाकीचे मंडळी सर्व काही त्या त्यांच्या जगद्गुरू तुकोबाराय यांच्या सोबतची मंडळी जवळ होती. त्याला जगद्गुरू तुकोबारायाने आवाज द्यावा, ऐका ना, आता आम्ही निघालोय, तुम्ही येता का? आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्या, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्या. सकळा सांगावी विनंती माझी. टाळी वाजवा सर्वांनी, भजन भजन. जगद्गुरु तुकोबाराय ज्या वेळेला वैकुंठाला निघाले त्यावेळेला सर्वांना सांगत होते, आता आम्ही निघालोय, आमच्या बरोबर तुम्ही येता का? बरं, आमच्या बरोबर यायचं नसेल तर सर्वांना आमची विनंती सांगा. सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी, विनंती माझी. वाढवेळ झाला उभा pandurang, वाढवेळ झाला उभा pandurang. वैकुंठा श्रीरंग बोलावितो. माझ्या जगद्गुरु तुकोबारायाने सांगावं, आता तुम्ही येताय का माझ्या बरोबर? नेण्याकरिता जगाचा मालक आलाय, तो जगाचा मालक आम्हाला बोलवतोय. काय सामर्थ्य संतांमध्ये महाराज. जेवढं आयुष्य मिळालं तेवढं जगाच्या कल्याणाकरिता आपलं जीवन व्यतीत केलं. आपलं कार्य संपलं, जगाचा मालक नेण्याकरिता आला. काय तुकोबारायांचं सामर्थ्य. अविरतपणे देवाचं नामस्मरण चिंतन केलं, कधी वेळ बाजूला जाऊ दिला नाही. काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या. अखंड देवाचं नामस्मरण केलं, पण जगाचा मालकाने समोर येऊन दर्शन नाही दिलं आई. पण काय तुकोबारायांची योग्यता का अंतकाळाच्या शेवटी जगद्गुरु तुकोबाराय नेण्याकरिता जगाचा मालक आला. म्हणून म्हणत होते तुकोबाराय काय, वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो, बोलावितो वाढवेळ झाला. अंतकाळी विठू आमासे पावला. आ जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भजन केलं, देवाचं नामस्मरण चिंतन केलं, पण अंतकाळाच्या तरी शेवटी आम्हाला तो जगाचा मालक पावला ना, आम्हाला नेण्याकरिता आला. ऐका, अंतकाळी विठू आम्हासे पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका, कुडी सहित झाला गुप्त तुका, वाढवेळ झाला वाढवेळ झाला. वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो, बोलावितो वैकुंठा श्रीरंग. आ आ वैकुंठा श्रीरंग बोलावितो, बोलावितो. वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो, बोलावितो वाढवेळ झाला उभा pandurang, वाढवेळ झाला. आ.
pandurang. तुकोबाराय सांगतात, अंतकाळाच्या तरी शेवटी मला तो पावला. अंतकाळे विठू आम्हासी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका. जगाचा मालक नेण्याकरिता आला, आला तो विमानी बैसोनिया. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनुमानवी दिव्य रूपी केली, न त्यागी दिव्य लोकास. काय जगद्गुरु तुकोबारायांची योग्यता आहे. आणि त्या जगद्गुरु तुकोबारायाने ते एका बापाचं वर्णन करावं. काय असं होता महाराज बाप, ज्या बापानं आयुष्यभर काबाड कष्ट करून आपल्या संसाराकरिता प्रपंचाकरिता ज्यांनी जीवन व्यतीत केलं, एका बापाचं वर्णन करत असताना जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार, माऊली ज्ञानोबरायांचा अधिकार जगद्गुरु तुकोबारायांनी वर्णन केलेला आहे. महाराज एवढी जगद्गुरु तुकोबारायांची योग्यता होती. काळावरती ज्यांनी विजय मिळवला ते असणारे तुकोबाराय. आपण एखाद्याला मर म्हटलं तरी सहन होत नाही महाराज. का मर म्हटलं तरी पण मरण आल्यानंतर ते चुकवता येणार आहे का? मरण आल्यानंतर स्वतःची पत्नी फक्त उंबरठ्यापर्यंत आहे, नातेवाईक फक्त स्मशानापर्यंत आहे, पण जाणं
देह घराची कामिनी तितवराही भुवनी, अंती जळसे स्मशानी अग्निसवे.
आ एकदा महाराज ही फक्त कामिनी कुठपर्यंत? दरवाजापर्यंत, पण जाणं निश्चित आहे महाराज. नातेवाईक फक्त स्मशानापर्यंत, पण मरण आल्यानंतर त्या ठिकाणी राजा असो किंवा रंक असो, एक ना एक दिवस सर्व काही जावाच लागणार आहे सोडून. म्हणून सोडून जायचे प्रत्येकाला हे लक्षात असू द्या. कारण इथं आलो आपण, आल्याच्या नंतर काय केलं पाहिजे हे विसरून न जाता आपण आपल्या जीवनाचं गमेंटमध्ये जीवन जगतोय. प्रत्येकजण सुखाच्या अपेक्षेने धडपड करत असताना कोट्यवधी रुपयाची संपत्ती, सत्ता, संपत्ती जमा करून त्या ठिकाणी आपल्या जीवनाची वाटचाल करत असतो.